नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
विनाअनुदानित उच्च माध्यमिक शिक्षकांच्या अनूदानाकरिता प्रयत्न करणार, आमदार देशपांडे यांचे विधान. वाशिम जिल्हा शिक्षक आघाडीची सभा दिनांक एक मार्च रोजी वाशिम सर्किट हाऊसला संपन्न झाली. उच्च माध्यमिक विनाअनुदानित कृती समितीच्या शिष्टमंडळाने अमरावती विभाग शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे यांना उच्च माध्यमिक शाळेच्या अनुदानाचा प्रश्न कधी सुटणार अशी विचारणा केली असता येत्या सहा मार्चला होणाऱ्या अधिवेशनात उच्च माध्यमिक अनुदानाकरिता सकारात्मक निर्णय घेण्यास भाग पाडणार असे आश्वासन दिले. मागील पंधरा वर्षापासून हे शिक्षक विनाअनुदान काम करीत आहे. शिक्षक आमदार देशपांडे हा मुद्दा लावून नक्कीच न्याय देतील असा विश्वास शिक्षकांनी व्यक्त केला. शिक्षक आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष राठोड, जिल्हा संघटक रवी अंभोरे, दिलीप जोशी, सुनील लठाडसह बहुसंख्य शिक्षक उपस्थित होते. वाशिमहून रवी अंभोरेसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.